हे नक्की कोणते किडे आहेत जे असे वलवल करतायत? आणि आज मांदेलीची एवढी थवा बघून तुम्ही नक्की चक्क व्हालच, पण हा सापासारखा दिसणारा हा नक्की मासा तरी कोणता आहे ते व्हिडिओच्या एंडमध्ये नक्की सांगतो. जय मल्हार मंडळी, मी आहे नादा, स्वागत करतो तुमचा डेली मिनी ब्लॉगचा दिवस 33वा. आज आपण गेले आपल्या खारदांडाच्या वारिंगपाड्याच्या बंदरामध्ये आणि आज प्रत्येक बोटीला लागले ते म्हणजे नुसती मांदेलीच मांदेली. मांदेलींचं प्रमाण आज खूप झालं होतं. डोलकरांना खबर आली होती की उपरच्या दिशेने 8 मध्ये मांदेली चालू आहे, म्हणून डोलकर जाऊन फटाफट ही मांदेली डोली मांडून घेऊन आलेले. मांदेलींचं प्रमाण खूप चांगलं होतं, पण आज आलेली फक्त एकच बोट, कारण सकाळच होती. ही बोट रात्रीच आली होती, त्यानंतर लगेच दुसरी बोट पण येणार होते. इथे बोंबील पण तुम्हाला बघायला मिळतील, मोठ्या साईजमध्ये बोंबील होते आणि बोंबील वगैरे उचलून खलाशी गाडीवरती टाकून फटाफट ते आपल्या बाजारामध्ये नेत होते, कारण बाजारामध्ये ह्यांचा भाव चांगला मिळतो. आणि बाजार म्हणजे कोणता, तर आपला खारदांड्याचाच बाजार आहे. हे काही इथं तुम्ही बघू शकता की मावरं एकदम फ्रेश फ्रेश. इकडे लेपासुद्धा आल्या होत्या थोड्या प्रमाणामध्ये. मग काय, इथं दुसऱ्यांच्या बोटी आला सुरुवात झाला. इथे संदीपदादाच्या बोटीला लागलेले ते म्हणजे कोलंबी आणि थोड्या प्रमाणामध्ये मांदिले पण होते. पण मांदिलांचा ढिगारा तुम्ही जर बघाल तर नक्की चक्क व्हाल. आणि हे एवढेच मांदिला बघता बघता आपल्याला ती दिसली ते म्हणजे जिवंत कालेट आपण जेवायसाठी मागितली. हा आहे तो म्हणजे कुत्रा, समुद्रातला कुत्रा म्हणजे ह्याला आम्ही शिनोरा म्हणतो आणि हा चावतो पण खूप जोरामध्ये. इकडे हा जो माल आहे तो कुट्ट्यासाठी काढला होता. कुटा हा बऱ्याचशा ठिकाणी गावामध्ये घेतला जातो. जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट नक्की करा. हा मंडळी आहे तो म्हणजे किलोसा, लहानसाच होता, पण हा जर चावला तर खूप बेकार चावतो. पण ह्याचा उपयोग कमर काट्यासाठी घेतात. हा लहान होता म्हणून ह्याला आपण सोडून देणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक नक्की करा. चला असंच भेटूया एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.